पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही निवडणूक जशी विकासाची आहे, ही जशी गरिबीचं निर्मूलन करण्याची निवडणूक आहे, तशीच ही निवडणूक राष्ट्रीय अस्मितेची निवडणूक देखील आहे. बंधू भगिनींनो, या देशामध्ये एकीकडे आपण बघितलं, या देशाची सेना आहे, ज्या सेनेवर सगळ्यांचा विश्वास आहे. ही गोष्ट वेगळी आहे की काही लोक सेनेला दिलेला प्लॉट देखील खाऊन टाकतात आणि आपण आदर्श असं सांगतात, पण या देशातल्या जनतेचं त्यांना समर्थन नाही आहे. या देशाच्या जनतेचं आपल्या सेनेवर विश्वास आहे. पण बंधू भगिनींनो, या ठिकाणी खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये या राष्ट्राची अस्मिता देखील महत्वाची आहे. हे राष्ट्र सुरक्षित राहिलं पाहिजे हे देखील महत्वाचं आहे. मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो, 2008 साली मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये बॉम्बस्फोट झाले. बंधू भगिनींनो, या बॉम्बस्फोटामध्ये किड्या मुंग्यासारखे आमचे लोक मारून टाकले. पाकिस्तानी अतिरेक्यांनी घुसून धुमाकूळ घातला. देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि राज्यामध्ये देखील काँग्रेसचं सरकार होतं. काय केलं त्या सरकारनं, काय त्यांनी केलं, काय पाकिस्तानच्या विरुद्ध कारवाई केली? तेव्हाच्या सरकारनं केवळ पाकिस्तानचा निषेध केला, मग पाकिस्तानचा तीव्र शब्दात निषेध केला आणि त्याच्यानंतर युनायटेड नेशनमध्ये जाऊन सांगितलं, बघा बघा तो पाकिस्तान आमच्या बाजूचा देश आमच्याकडे येतोय, बॉम्बस्फोट करतोय, तुम्ही जरा त्याला रागवा. म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये बंडूनी खंडूला मारायचं आणि खंडूनी बापाला जाऊन सांगायचं, बाबा बाबा तो बंडू मला मारतो, तुम्ही बंडूला जाऊन वाचव, त्या ठिकाणी रागवा. 125 कोटी लोकांचा देश, या देशाच्या नेतृत्वात हा कणखर कणा नव्हता की उभं राहून सांगतील पाकिस्तान खबरदार, आमच्या देशात येऊन धिंगाणा केला तर तुझ्या देशात येऊन आम्ही धिंगाणा मचवून टाकू, हे सांगण्याची हिंमत ही 2008 साली तुमच्यामध्ये नव्हती. तुम्ही अशोकराव, तुम्ही देखील झाला होतात, त्या काळामध्ये तुम्ही देखील मुख्यमंत्री झाला होतात. होती का हिंमत तुमच्यामध्ये या ठिकाणी आपल्या नेतृत्वाला सांगायची? बंधू भगिनींनो, यांनी काही केलं नाही, रोज बॉम्बस्फोट होत होते, पण साधं त्याचा मुकाबला करण्याची हिंमत देखील यांच्यामध्ये नव्हती. पण 2014 साली या देशामध्ये मोदीजींचं सरकार आलं आणि परिस्थिती बदलली. 2016ला उरीमध्ये त्या ठिकाणी पाकिस्तानी अतिरेक्यांनी घुसून आमच्या सेनेच्या जवानांना मारलं, त्यांना शहीद केलं.
पाकिस्तानला असं वाटलं हे जुनं सरकार आहे, हे काय करणार आहे, हे सरकार केवळ आपला निषेध करेल. पण सरकार बदललं होतं, नेतृत्व बदललं होतं. मोदीजींनी त्या ठिकाणी सैन्याला सांगितलं, अरे आपल्या जवानांच्या रक्ताचा मोल काय आहे हे कुठेतरी समजलं पाहिजे. मी तुम्हाला अधिकार देतो. आणि या भारताच्या जाबाज सेनेनं पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाकिस्तानी अतिरेक्यांचे अड्डे उडवून टाकले आणि पाकिस्तानी अतिरेक्यांना त्या ठिकाणी यमसदनी पाठवण्याचं काम केलं. एक खरोच देखील आमच्या सैनिकांना आली नाही. आमचे सैनिक, जाबाज सैनिक या ठिकाणी परत आले. बंधू भगिनींनो, या देशाच्या सेनेमध्ये ही ताकद नेहमीच होती. देशावर केव्हाही हल्ला झाला तर आमची सेना म्हणायची आम्हाला परवानगी द्या, परवानगी द्या. पण देशाच्या नेतृत्वात ताकद नव्हती, ते नेतृत्व परवानगी देत नव्हतं. पण मोदींचं नेतृत्व होतं, त्यांनी सांगितलं तू मागे बढो, हम तुम्हारे साथ है, आणि सेनेने करून दाखवलं. बंधू भगिनींनो, पण पाकिस्तान सारखा देश, हा देश कुत्र्याच्या शेपटीसारखा आहे. कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडीच. या वाकड्या शेपटीनं पुलवामामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी आमच्या CRPFच्या जवानांवर हल्ला केला. 40 पेक्षा जास्त आमचे CRPFचे जवान त्या ठिकाणी शहीद झाले. बंधू भगिनींनो, मोदीजींनी सैन्याला बोलवलं, सैन्याला सांगितलं, जा, तुम्हाला खुली छूट आहे, कधी जायचंय, कुठे जायचंय, किती वाजता जायचंय हे तुम्ही ठरवा, पण माझ्या सैनिकांचं जे रक्त सांडलंय त्या रक्ताचं मोल काय आहे हे पाकड्यांना समजलंच पाहिजे. आणि आमची जाबाज सेना, जी सेना थकत नाही, जी सेना झुकत नाही, जी सेना विकत नाही, त्या सेनेनं रात्री 3:30 वाजता बालाकोटमध्ये हवाई हमला केला आणि त्या ठिकाणी अतिरेक्यांना उद्ध्वस्त करून टाकलं. बंधू भगिनींनो, या भारताच्या सेनेनं आपली ताकद दाखवून दिली. यापूर्वी जगामध्ये केवळ दोनच देश होते, अमेरिका आणि इस्रायल, की ज्या देशामध्ये जर त्यांच्या सैनिकांना मारलं तर ज्याने मारलं त्याच्याकडे घुसून ते मारत होते. आता त्या रांगेमध्ये तिसरा देश येऊन बसला, त्या देशाचं नाव आहे भारत, भारत, भारत. बंधू भगिनींनो, मला कधी कधी आश्चर्य वाटतं, आमच्या सेना प्रमुखांनी घोषित केलं, होय आमच्या सेनेनं बालाकोटमध्ये त्या ठिकाणी दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट केले. अमेरिकेने मान्य केलं, नष्ट झाले.
चीनने मान्य केलं, नष्ट झाले. रशियाने मान्य केलं, नष्ट झाले. पण दोनच लोक असे होते जे आमच्या सैन्याला म्हणत होते कशावरनं झाले, पुरावा द्या, पुरावा द्या. एक होतं पाकिस्तान, कारण त्यांची अवस्था अशी होती, अवघड जागेचं दुखणं होतं, सहनही होत नाही, सांगता येत नाही, अशा प्रकारची पाकिस्तानची अवस्था होती. आणि दुसरं होते काँग्रेस पार्टी. या काँग्रेस पार्टीचे नेते आमच्या सैन्याला म्हणत होते पुरावा द्या, पुरावा द्या. अरे मी तर म्हटलं, आम्हाला जर आधी माहिती असतं तर जे रॉकेट सोडलं होतं त्याच्यासोबत एक काँग्रेसचा नेता बांधून सोडला असता की जा आणि त्या ठिकाणी पहा आमच्या सैन्याचं शौर्य काय आहे. पण बंधू भगिनींनो, एकीकडे सैन्याच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह हे उभं करतात आणि दुसरीकडे काय या देशाची अवस्था आहे, मतांच्या लांगुल चालना करता कशा प्रकारचं काम चाललंय. काँग्रेसनं जे या ठिकाणी आपलं घोषणापत्र दिलं, जो जाहीरनामा दिला, काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये काँग्रेस पार्टी काय म्हणते बंधू भगिनींनो, पहिले पाणी पितो मग काँग्रेसला पाजतो. काय म्हटलं काँग्रेसने जाहीरनाम्यामध्ये? बंधू भगिनींनो, काँग्रेसने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं, या देशामध्ये जर आमचं सरकार आलं तर काश्मीरच्या खोऱ्यामधनं आम्ही सैन्य कमी करू. त्यांनी सांगितलं, या देशात आमचं सरकार आलं तर काश्मीरमध्ये सैन्याला जे विशेष अधिकार दिले आहेत ते अधिकार आम्ही कमी करू. हे विशेष अधिकार काय आहे? आमच्या सैन्याला विशेष अधिकार असा आहे की हा पाकिस्तानी अतिरेकी जर काश्मीरमध्ये घुसला तर काही चौकशीची आवश्यकता नाही आहे, थेट त्याला त्या ठिकाणी मारून टाकण्याचा अधिकार हा आमच्या सैन्याला आम्ही दिलाय. आणि दुसरा अधिकार दिलाय, हे पाकिस्तानकडनं जे लोक पैसे घेऊन आमच्या सैन्यावर दगडफेक करतात, बंधू भगिनींनो, त्यांना जेलमध्ये टाकण्याचा अधिकार आमच्या सैन्याला दिलाय. आणि काँग्रेस पार्टी म्हणते सैन्याचा विशेष अधिकार काढून टाकू, म्हणजे पाकिस्तानींनी या ठिकाणी यायचं, आमच्या सैन्यावर गोळ्या चालवायच्या. अरे मी तुम्हाला सवाल विचारतो, आमचा एक सैनिक ज्यावेळी शहीद होतो आणि शहीद झाल्यानंतर त्याचं पार्थिव ज्यावेळी त्याच्या घरामध्ये आम्ही नेतो, त्यावेळी जर काँग्रेसच्या सरकारने असा निर्णय केला तर त्याच्या आईला, त्याच्या पत्नीला, त्याच्या मुलांना आम्ही काय सांगायचं की काँग्रेस पार्टीनं सगळे अधिकार काढून टाकल्यामुळे आता तुमच्या घरच्या या जवानाला छातीवर गोळ्या खाण्याशिवाय काही प्रत्यंतर नव्हतं, कारण त्याला गोळ्या मारण्याचा अधिकारच या ठिकाणी काँग्रेसनं ठेवला नव्हता. अरे कोणा करता करताय, कशा करता करताय? हा तुमचा जाहीरनामा आहे का लष्कर ए तोयबाचा जाहीरनामा आहे? हा तुमचा जाहीरनामा आहे का जैश ए मोहम्मदचा जाहीरनामा आहे? बंधू भगिनींनो, हा सवाल प्रत्येक काँग्रेसीला विचारावाच लागेल. आणि एवढंच करून हे थांबले नाही आहेत. या जाहीरनाम्यात हे पुढे काय म्हणतात माहितीये? या जाहीरनाम्यात हे पुढे म्हणतात, काँग्रेसचं सरकार आलं तर आम्ही कलम 124A काढून टाकू. कलम 124A काय आहे माहितीये? कलम 124A म्हणजे देशद्रोहाचा गुन्हा. देशद्रोहाचा गुन्हा आम्ही काढून टाकू म्हणजे काय होणार आहे? बंधू भगिनींनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला या ठिकाणी संविधान दिलं आणि या ठिकाणी एखाद्या व्यक्तीने म्हटलं हे संविधान मी मानत नाही, हे संविधान मी जाळून टाकील, तर 124A च्या अंतर्गत त्याला 10 वर्ष जेलमध्ये टाकता येतं. एखाद्याने म्हटलं भारताचा तिरंगा झेंडा मला मान्य नाही, 124A च्या अंतर्गत त्याला जेलमध्ये टाकता येतं. माओवादी, आतंकवादी, नक्षलवादी यांना 124A च्या अंतर्गत त्या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा टाकून जेलमध्ये टाकता येतं. आणि काँग्रेस पार्टी म्हणते 124 ए काढून टाकू. त्या दिल्लीमध्ये काही नादान लोक विद्यापीठामध्ये भारत तेरे तुकडे हो गए 50, पाकिस्तान जिंदाबाद म्हणतात आणि पोलीस त्यांना 124 च्या अंतर्गत जेलमध्ये टाकते. तर या काँग्रेस पार्टीला इतकं दुःख होतं की ते म्हणतात 124 ए काढून टाकू. बंधू भगिनींनो, तुम्हाला माझा सवाल आहे, जी काँग्रेस पार्टी देशद्रोहाचा गुन्हा काढून टाकू म्हणते त्या काँग्रेस पार्टीला तुम्ही मतदान करणार आहात का? करणार आहात का? करणार आहात का? बंधू भगिनींनो, या ठिकाणी देशद्रोह्यांना जे लोक मदत करतात त्यांना तुम्ही कधीच मतदान करणार नाही. अशोकराव, पहिल्यांदा या गोष्टीचं उत्तर द्या, काश्मीरमध्ये सैन्याचे अधिकार का कमी करताय? या ठिकाणी पहिले याचं उत्तर द्या. 124 ए का काढताय? बंधू भगिनींनो, या ठिकाणी ही निवडणूक देशाच्या अस्मितेची निवडणूक आहे. एखादा प्रताप पाटील निवडून आला काय आणि नाही आला काय, एखादा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहिला काय नाही राहिला काय, हा देश राहिला पाहिजे. हा देश राहिला तर तुम्ही आम्ही राहू. या देशाच्या अस्मितेकरता या निवडणुकीमध्ये प्रताप पाटलाचा कमळ ज्यावेळेस तुम्ही दाबाल त्यावेळेस मोदीजींना एवढी शक्ती मिळेल, एका हातात संविधान, दुसऱ्या हातात तिरंगा झेंडा घेऊन या देशाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे मोदीजी करतील. आणि म्हणून 18 तारखेला पूर्ण ताकदीनं या ठिकाणी मतदान करा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय भारत.